नमस्कार लाडक्या बहिणींनो, आज आपण ई के वाय सी कशी करायची ते पाहणार आहोत, तेही मोबाईलवरून. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपल्या लाडक्या बहिणीसोबत शेअर करा. मोबाईलमधील क्रोम ओपन करून लाडकी बहीण महाराष्ट्र डॉट गव्हर्नमेंट डॉट इन असे सर्च करायचे आहे. सर्च केल्यानंतर पहिल्या पेजवरती मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी के वाय सी प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी येथे क्लिक करा, यावर क्लिक करा. पुढील पेज ओपन झाल्यानंतर सुरुवातीला लाभार्थ्याचा आधार क्रमांक टाकून घ्यायचा आहे. खाली कॅप्चा म्हणजेच पुढे दिलेले अंक प्रविष्ट करून घ्यायचे आहेत आणि आधार प्रमाणीकरणासाठी संमती द्यायची आहे. मी सहमत आहे यावर क्लिक करून ओ टी पी पाठवा यावर क्लिक करायचे आहे. आधार लिंक मोबाईलवरती ओ टी पी पाठवला जाईल, तो ओ टी पी इथे टाईप करून सबमिट बटनवर क्लिक करायचं आहे. पुढील पेजवरती पतीचा किंवा वडिलांचा आधार क्रमांक टाकायचा आहे. खाली कॅप्चा एंटर करून मी सहमत आहे यावर क्लिक करून सबमिट ओ टी पी पाठवा यावर क्लिक करायचे आहे. पतीच्या किंवा वडिलांच्या आधार संलग्न मोबाईल नंबरवर ओ टी पी पाठवण्यात येईल, तो ओ टी पी प्रविष्ट करून सबमिट बटनवर क्लिक करा. येथे तुम्हाला वडिलांचे किंवा तुमच्या पतीचे नाव दिसेल, त्याच्यासमोर जात प्रवर्ग सिलेक्ट करायचा आहे. जो सिलेक्ट केल्यानंतर समोर दोन प्रश्न विचारले जातील, त्या दोन्ही ठिकाणी होय होय असे सिलेक्ट करायचे आहे. खाली एक बॉक्स दिलेला आहे, त्यावरती क्लिक करायचे आहे. त्यामध्ये लिहिलेले आहे की दिलेली माहिती ही खोटी आढळून आल्यास माहिती दिल्याप्रकरणी सक्त कारवाईस पात्र राहील. त्यानंतर खाली सबमिट करा यावरती क्लिक करायचे आहे. क्लिक केल्यानंतर तुमची ई के वाय सी पडताळणी यशस्वीरित्या पूर्ण झाली आहे असा मेसेज येईल. पद्धतीने तुम्ही तुमची ई के वाय सी मोबाईलवरून दोन मिनिटात पूर्ण करू शकता. धन्यवाद.